आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखालील शिवसेना मनमाड शहरतर्फे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शिवसेना पदाधिकारी यांच्या हस्ते मनमाड शहरातील विविध ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आलं. यामध्ये प्रभाग क्रमांक एक मधील कॉलनी रोड येथील कॉन्क्रीट रोड, निमोन चौफुली चांदवड रोड, प्रभाग क्रमांक तीन मधील कॉलनी रोड, माऊलीनगर नांदगाव रोड येथे भूमिपूजन संपन्न झाले. आमदार संपर्क कार्यालय मनमाड येथे जयंती साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत उपस्थित शिवसैनिक पदाधिकारी यांनी अभिवादन केलं. या प्रसंगी बाळासाहेब अमर रहे, जय शिवाजी, जय भवानी अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्याप्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान, अल्ताफ बाबा खान, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील हंडगे, युवासेना शहर अधिकारी योगेश इमले, आसिफ शेख, महिला आघाडी जिल्हा प्रमुख श्रद्धाताई कुलकर्णी, तालुका प्रमुख विद्याताई जगताप, शहर प्रमुख संगीताताई बागुल, विधानसभा संघटक पूजाताई छाजेड, गंगादादा त्रिभवन, अमजद पठाण, महेंद्र शिरसाट, आझाद पठाण, आप्पा आंधळे, पिंटू वाघ, इरफान मोमीन, लाला नागरे, दादा घुगे, निलेश ताटे, दिनेश घुगे, लोकेश साबळे, स्वराज देशमुख, सुभाष माळवतकर, अमोल दंडगव्हाण, ललित रसाळ, धनंजय आंधळे, गणेश सोमासे, कृष्णा सोनवणे, विजय गायकवाड, मनु शेख, सागर आव्हाड, वसीम शेख, अनवर पठाण, किशोर डोंगरे, संदीप आव्हाड, सचिन वाघ, कुणाल विसापूरकर, सचिन दरगुडे, प्रसिद्धी प्रमुख निलेश व्यवहारे, शिवसेना महिला आघाडी संगीता सांगळे, प्रतिभा आहिरे प्रतिभा आहिरे, विमल वानखेडे, सुरेखा ढाके, नीता लोंढे, ज्योती खंडागळे, मनीषा कुमावत, आशा विंचू, उषा दाभाडे, सरला घोगळे, शीला सांगळे, मीरा केदारे, संगीता घोडेराव, सारिका केदारे उपस्थित होते.